अभिज्ञताधारकांनो, आता 12 वाजायला 4 ते 5 मिनिट कमी आहेत. आपण 12 वाजेपर्यंत आपले बांधव कनेक्ट होण्याची वाट पाहू आणि त्यानंतर मग आपण आपल्या विषयाला सुरुवात करू. आजचं लाईव्ह हे जास्तीत जास्त 15 मिनिटाचं किंवा 10 मिनिटाचं होईल, कारण ज्या ज्या मुद्द्यावर बोलणं आवश्यक आहे तेवढंच बोलून आजचं लाईव्ह संपवण्यात येईल. जेव्हा परत वेळ असेल तेव्हा परत लाईव्ह येऊन तुम्हाला सविस्तर माहिती वेगळ्या विषयावर देण्यात येईल. श्रीराज क्रिएशन ओके सर म्हणतायत, धन्यवाद. जे लोक लाईव्ह आहात त्यांनी एकदा लिंक शेअर करा आपली, म्हणजे बरीच लोक कनेक्ट होतील. माझा आवाज येतो का एकदा कमेंट करा. नमस्कार किरण सर, सय्यद रिजवान सर नमस्कार. पुढचे 5च मिनिट आपण वाट बघू आणि 12 वाजता बरोबर डॉट 12 वाजले की मी सुरुवात करीन. बघा, विषय महत्त्वाचा आहे. काल आपण जे लाईव्ह घेतलं, काल दुपारी तुम्हाला टॅब किती दिवस वाढणार आहे, त्याची एक्झॅक्ट तारीख काय होती, काय असेल, हे मी तुम्हाला काल लाईव्हमध्ये सांगितलं होतं, बरोबर आहे. त्यानंतर संध्याकाळी ते आपल्याला बुलेटिन पाहायला मिळालं, परंतु बुलेटिनमध्ये काही क्लिष्ट भाषेमुळं आपल्या बऱ्याच जणांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे की यामध्ये किती जागा आहेत वगैरे वगैरे वगैरे, माध्यम काय, जाहिरात काय, नेमकं काय आहे ते, या विषयावर आपण नक्कीच बोलू. सागर सर म्हणतायत, सर OBC एकूण झेडपीच्या किती जागा? बघा, विषय वाईज, जात वाईज, वर्ग वाईज जागा सांगणं हे आत्ताच्या घडीला कठीण आहे, परंतु जागा सर्वांना येत आहेत. बरोबर सर, मुदतवाढ देण्यात आलेली आहे आपण म्हणल्यासारखं 28 तारखेपर्यंत. कारण सर महत्त्वाचं काय माहिती आहे का, आपण अपडेट देणारे चॅनल नसून, आपण आपली संघटना ही अपडेट देणारी नसून अपडेट क्रिएट करणारी आहे. आपल्यामुळं बातम्या बनतायत, आपल्यामुळं अपडेट येतात, त्या अपडेट फक्त सांगण्यासाठी हा आपण चॅनलच्या माध्यमातून आपण त्या अपडेट सांगतो. रमेश सर नमस्कार, वाघमारे सर, एकदा सर्वांनी लाईक करून घ्या आणि ग्रुपवरती लिंक शेअर करा. काय होतंय, दुपारची वेळ असल्यामुळं बरेच जण कामात असतील. आपण जास्त लोकांची वाटही पाहणार नाही. आपण या लाईव्हची सुरुवात करणारच आहोत 1 ते 2 मिनिटामध्ये.
लिंक शेअर करा. Good afternoon Shriraj creation. हां, परेश सर जात आहेत आज ZP रायगडला. आज रायगडमध्ये पाठपुरावा होतोय. कोकणामध्ये आपला पाठपुरावा कमी होता. कालच्या लाईव्हमध्ये सरांनी कॉन्टॅक्ट केला आहे. आज सरांना निवेदनाची प्रत देण्यात आलेली आहे आणि आज आपली टीम रायगडला जात आहे. आज कोकणातली जी बातमी आली आहे, सिंधुदुर्गची आहे का बातमी रत्नागिरीची आहे, पाहिली का सर्वांनी ती बातमी? एकच मिनिट, मी आजची कोकणातली बातमी किती जणांनी पाहिली? कोकण आज आलेली सकाळ पेपरला आलेली बातमी किती जणांनी पाहिली कोकणची? सागर सर म्हणताय जून शिवाय भरती होणार नाही, टॅबची मुदत 20 मार्च करण्यासाठी काहीतरी करावे. सर एकच मिनिट हा. बघा, आस्थापनांना जाहिरात अपलोड करण्यासाठी ही जी दिलेली मुदतवाढ आहे ही शेवटची असू शकते. त्यामुळं आपण सर्व आस्थापनांमध्ये जाऊन पाठपुरावा करून 28 फेब्रुवारीच्या आधी तुमच्या जाहिराती अपलोड करा. यासाठी ताकद लावणं गरजेचं आहे. आपल्या लोकप्रतिनिधींना जाऊन भेटणं गरजेचं आहे. एखाद्या आस्थापनेमध्ये जर चालढकल होत असेल तर तिथे लोकप्रतिनिधींना जाऊन भेटा आणि त्या जागा अपलोड करायला सांगा. चला, शेवटचा 1 मिनिट बाकी आहे. एकदा सर्वांनी लाईक करून घ्या मित्रांनो आणि आपण आजच्या लाईव्हची सुरुवात करू. 5च मिनिटात लाईव्ह संपणार आहे. सागर शेळके सर म्हणतात 400 जागा येणार आहेत सर. बरोबर, कोकणातून रत्नागिरीमधून भरपूर जागा येत आहेत. कोकण मी काल बोलल्याप्रमाणे 3 जिल्ह्याच्या मिळून आरामात 1000 जागा येतील. ठीक आहे, 12 वाजलेले आहेत बरोबर. वैजनाथ सर, एकदम आपण सुरुवात करू. बघा, काल दुपारी 4 वाजता सुरू केलेल्या लाईव्हमध्ये मी तुम्हाला 28 फेब्रुवारी ही म्हणजे 8 दिवस टॅब जाहिरातीसाठी वाढू शकतो, वाढणार आहे याबद्दल तुम्हाला सांगितलं होतं, बरोबर आहे. ती न्यूज बुलेटिन काल तुम्हाला रात्री पाहायला भेटली आहे. 28 फेब्रुवारीपर्यंत तारीख वाढ देण्यात आलेली आहे. 20 जानेवारीपासून जाहिरात अपलोड करण्यासाठी टॅब देण्यात आला होता. 20 जानेवारी ते 20 फेब्रुवारी या काळामध्ये 1236, बघा आकडा करेक्ट करा वाटल्यास मला जर माझ्या लक्षात नसेल तर 1236 काहीतरी संस्थांनी, आस्थापनांनी, व्यवस्थापनांनी ती आपल्या 1300 किती कनेक्टिंगचा प्रॉब्लेम होतोय बरं का. हां, कनेक्टिंगचा प्रॉब्लेम होतोय. 1236 काहीतरी आस्थापनांनी 1337 जाहिराती दिल्या मित्रांनो. तिथं सरळ लिहिलेलं आहे, विविध माध्यमांच्या 1337 जाहिराती 1216 संस्थांनी आस्थापनांनी दिले, बरोबर आहे. स्वप्नील सर धन्यवाद. 1216 संस्थांनी म्हणजे व्यवस्थापनांनी 1337 जाहिराती विविध माध्यमांच्या दिल्या. म्हणजे एखाद्या संस्थेमध्ये, एखाद्या आस्थापनेमध्ये समजा दोन मीडियम चालतात, उर्दू आणि मराठी किंवा इंग्रजी, उर्दू आणि मराठी, तर त्यांची जाहिरात सेपरेट बनते. भले जागा एक असू द्या नाही तर दोन असू द्या, त्यांची जाहिरात सेपरेट बनते. मग बुलेटिनमध्ये दिलेला जो आकडा आहे 1216 संस्थांनी 1337 जाहिराती दिलेल्या आहेत. त्या एका जाहिरातीमध्ये एक जागेपासून 100 जागेपर्यंत, एक जागेपासून 200 जागेपर्यंत कितीही जाहिराती जागा असू शकतात विषयवार, बरोबर आहे. त्यामुळं जर तुमच्या मनात कोणी संभ्रम निर्माण करत असेल किंवा ती जाहिरात बघून ते न्यूज बुलेटिन बघून तुम्हाला भीती वाटत असेल की जागा कमी येत आहेत, तर तो गैरसमज तुम्ही मनातून काढून टाका. हा जो आकडा आहे 1337 हा जाहिरातींचा आकडा आहे. एक जाहिरातीमध्ये एक जागेपासून कितीही जागा जास्त असू शकतात. आणि तुम्ही पाहत आहात की जागा या दोन आकडी, बऱ्याच संस्थांमध्ये दोन आकडी जागा येत आहेत. त्यामुळं अपलोड झालेल्या जागेंची संख्या ही समाधानकारक आहे, असणार आहे, याबद्दल मला कुठेही डाऊट वाटत नाही. ठीक आहे. आता पुढे काय बोललेलं आहे बुलेटिनमध्ये? बुलेटिनमध्ये पुढे असं म्हटलेलं आहे की बाबा ज्या आस्थापनांना जाहिरात अपलोड करण्यासाठी अडचण आहे त्यांनी या या ईमेल IDवरती ईमेल करावा. 28 तारखेपर्यंत टॅब वाढ देण्यात आलेली आहे, बरोबर आहे. आता आपलं काय काम आहे, आपण काय करू शकतो? ज्या आस्थापनांच्या जाहिराती अपलोड झालेल्या नाहीत त्या आस्थापनांकडे जाऊन पाठपुरावा करणे. मग त्या आस्थापना जिल्हा परिषद असो, नपा असो, मनपा असो किंवा खाजगी संस्था असो, तिथं जाऊन त्यांच्या अडचणी काय आहेत बघणे, त्या जाहिराती अपलोड का होत नाही, किती होत आहेत, या गोष्टींची उत्तर शोधा, त्यांना मदत करण्यासाठी काय करता येईल. जसं की समजा एखाद्या जिल्हा परिषद एखाद्या संस्थेचं रोस्टर मावककडून तपासलं जात नाहीये किंवा मावक त्यामध्ये काहीतरी वेगळ्याच भलत्याच क्वेऱ्या काढतंय, त्यावेळेस तुम्ही तुमच्या लोकप्रतिनिधीकडे एक शिष्टमंडळ घेऊन जाऊ शकता की सर या जागा येणं आमच्यासाठी खूप गरजेचं आहे आणि या जागा आल्या तर आम्हाला इथं जॉबला संधी भेटू शकते. त्यामुळं ज्या काय सूचना आहेत त्या सूचनाप्रमाणे मावकमध्ये रोस्टर तपासणी व्हावी अशी माझी विनंती आहे, आमची विनंती आहे. त्याप्रमाणे प्रेशराईज करा. राहिला प्रश्न पेसाचा. जे बांधव पेसा क्षेत्रातल्या जिल्ह्यातले आहेत त्या बांधवांना माझी हात जोडून विनंती आहे मित्रांनो, तुमच्या जागा टॉसवरती आहेत. तुमच्या जागा जोपर्यंत पवित्र पोर्टल अपलोड होत नाही तोपर्यंत त्याची ग्वाही देता येत नाही. त्यामुळे तुम्ही तुमची ताकद लावा, लोकप्रतिनिधी, अधिकारी वर्ग, मंत्रालयातले कॉन्टॅक्ट, सर्व कॉन्टॅक्ट लावा. आता ती फाईल तुमची CMO ऑफिसमध्ये टेबलवर पडलेली आहे.
त्याच्यावरती 2 ते 3 सह्या होणं बाकी आहे. जेवढी आपण ताकद लावू तेवढ्या लवकर सह्या होतील आणि तेवढ्या लवकर ते आदेश येतील आणि आपल्याला त्या जागा पोर्टलवरती येतील. मावकला त्या आदेश आले पाहिजेत. आपण ताकद लावणं गरजेचं आहे मित्रांनो. घरी बसून काही होत नाही. तुम्ही साधं फोनवर मंत्रालयीन कॉन्टॅक्ट, आमदार, मंत्री साहेब यांचे कॉन्टॅक्ट लावून तुम्ही साधं फोनवर जरी सांगितलं की ती महत्त्वाचं आहे, त्यामुळे एवढ्या लोकांवर अन्याय होतोय किंवा 9 बघा 8 ते 13 जिल्हे आहेत पेसा क्षेत्रातले, तुमच्या जर जाहिराती नाही आल्या ना मित्रांनो, म्हणजे शिक्षक भरती अर्धी होती असं लक्षात घ्या तुम्ही, अर्धी. त्यामुळं तुम्हाला ताकद लावणं गरजेचं आहे. तुम्ही ताकद लावा. पेसा क्षेत्रासाठी आम्ही मंत्रालयीन कॉन्टॅक्टमध्ये आहोत, आम्ही पाठपुरावाही केलेला आहे. स्वतः माननीय तुषारदादा देशमुख कोर टीमला घेऊन मंत्रालयामध्ये गेलेत, अजितदादा पवार यांच्याशी भेटलेले आहेत वित्त विभागासोबत आणि बऱ्याचशा अधिकाऱ्यांची, सामान्य प्रशासन विभाग आणि बऱ्याचशा अधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे. त्यामुळं तो प्रस्ताव जिथून पुढं जायला पाहिजे होता तो प्रस्ताव तिथून गेलेला आहे, परंतु सध्या PMO ऑफिसमध्ये पेंडिंग असल्यामुळं तिथून आपल्याला काम करावं लागेल, तिथं प्रेशर लावावं लागेल मित्रांनो. ओके, एवढंच बुलेटिन होतं. आता 28 तारखेपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे, त्या मुदतवाढीचा उपयोग करून घ्या. जास्तीत जास्त जागा पोर्टलवरती आणण्यासाठी काम करा मित्रांनो. फक्त घरी बसून जर तुम्ही लाईव्ह बघत असाल, घरी बसून जर तुम्ही व्हॉट्सअप आणि टेलिग्राम युनिव्हर्सिटीवरती PhD करत असाल तर ही गोष्ट तुमच्या नोकरीसाठी बाधक आहे. yuva विद्यार्थी association Tushar Deshmukh सर हे रस्त्यावर उतरून पाठपुरावा कसा करायचा, आंदोलन कसं करायचे, मागण्या कशा मान्य करायच्या याचं जिवंत आणि मूर्तिमंत उदाहरण आहे. आपल्याला याच गोष्टीचं अनुकरण करायचं आहे. आमच्या संघटनेशी तुम्ही जोडलेले आहात, त्यामुळं या संघटनेमार्फत देण्यात आलेले सर्व निवेदने तुम्ही योग्य त्या व्यक्तींना घेऊन भेटू शकता. आपल्या निवेदनाचा इफेक्ट काय होतोय ते आपण आतापर्यंत पाहिलेलं आहे, बरोबर आहे. चला, इतकंच होतं महत्त्वाचं. बाकी आणखी महत्त्वाच्या विषयावरती परत लाईव्ह घेण्यात येईल. लवकरात लवकर तुम्हाला जागांचा आकडाही सांगण्यात येईल. जागांचा बघा, अपलोड झालेल्या जागांचा अधिकृत आकडा फक्त आयुक्त कार्यालयातून आल्यानंतरच सांगता येतो. आयुक्त कार्यालय आत्ता इतक्या लवकर तो डेटा पब्लिश करणार नाही, परंतु खाजगी व्यवस्थापनांच्या ज्या काय आपण जाहिराती पेपरला बघतोय, न्यूज पेपरला, वृत्तमानपत्राला बघतोय, त्या जाहिरातीवरून आपण एक अंदाज बांधू शकतोय की तो आकडा 2 अंकी आहे. सरासरी 2 अंकी जाहिराती येत आहेत. कारण तुम्ही कालच्या लाईव्हमध्ये मी सांगितल्याप्रमाणे खूप साऱ्या संस्था आहेत मित्रांनो. आजच मला 2 संस्थापकांचे कॉल आले होते. तुषारदादांशी सतत संपर्कात आहेत ते संस्थापक. पेसा क्षेत्रातल्या अशा बऱ्याचशा संस्था आहेत जिथं त्या संस्थापकांना शाळा चालवणं मुश्किल झालेलं आहे. कार्यरत शिक्षकांवरती कामाचा अतिरिक्त बोजा आहे. त्या संस्थांची, त्या कर्मचाऱ्यांची आणि त्या संस्थापकांची मनापासून इच्छा आहे की पवित्र पोर्टलवरती जागा द्याव्यात आणि पात्र शिक्षक घ्यावेत, परंतु पेसा क्षेत्रामुळे थोडासा प्रॉब्लेम आहे. त्यावरती आपली टीम काम करते आणि माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण ही त्या पेसा क्षेत्राचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आपले मंत्रालयीन कॉन्टॅक्ट, राजकीय कॉन्टॅक्ट, अधिकाऱ्यांचे प्रशासकीय कॉन्टॅक्ट सर्व लावा. त्याशिवाय हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही. जितक्या लवकर प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल तितक्या जास्त जागा येतील आणि जितक्या जास्त जागा येतील तितकं तुमच्या नोकरीची शक्यता वाढणार आहे, तुमची नोकरीची खात्री वाढणार आहे. कोकणची बातमी वाचली नाही किरण सर. किरण सर, कोकणची आजची बातमी आत्ता आपल्या ग्रुपवर टाकतोय मी, किंवा टाकलेली असेल. कोकण रत्नागिरीमधून 400 जागा देण्याचं पेपर आउट केलेलं आहे. विशाल इंगळे सर, बघा, तो जो प्रॉब्लेम आहे अंशकालीन संस्थांचा, याच्यावरती सेपरेट अभ्यास करून लाईव्ह घेण्यात येईल. सध्या त्याचा डेटा आकडेमोड काढायचं चालू आहे. कोर टीममधल्या आमच्या महिला मेंबर त्यावरती आकडेमोड काढत आहेत की 1 ते 5च्या किती जागा होत्या अंशकालीन, सॉरी अंशतः अनुदानाच्या, मग त्यासाठी किती लोकांची शिफारस झाली, हा डेटा काढणं चालू आहे. याचा एका वाक्यात उत्तर दिलं तर या बोटावर मोजण्या इतक्या जागा आहेत फर्स्ट पेजला आलेल्या. बऱ्याच लोकांनी तिथं जॉईनही केलेलं नाही, त्यामुळं त्या कॉम्पिटिशनमुळं तुमच्या मेरिटवर अजिबात काही फरक पडणार नाही. बोटावर मोजण्या इतक्या त्या जागा आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना शिक्षण सेवक म्हणजे त्या अनुदानाच्या टक्केवारीनुसार पैसे असतात त्यांना. लगेच 60, जर 60% असेल तर आजच्या घडीला तो सुखी माणूस आहे. त्यामुळं बऱ्याच गोष्टी आहेत, त्याचा सर्व अभ्यास करून त्याचा सेपरेट लाईव्ह तुम्हाला लाईव्ह घेऊन तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती देण्यात येईल. ठीक आहे मित्रांनो, चला 15 मिनिटाचा लाईव्ह झालेला आहे. 5 मिनिटं पहिले आपण वेट केलं. एकदा सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशा छोट्या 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 लाईव्हमध्ये येऊन तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगण्याचा आम्ही प्रयत्न करू. ज्या दिवशी खरंच बोलण्यासारखं खूप काय असतं त्या दिवशी तास तास दोन दोन तास लाईव्ह आपण घेतच असतो. काल आपण 2 तासाचा लाईव्ह घेतलेला आहे. तुमच्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तर आम्ही देण्याचा 100% प्रयत्न करतोय. जाहिराती आणि प्रेफरन्स कोणत्या महिन्यात संपादास जाहिराती येण्याचं काम चालूच आहे या महिन्यामध्ये. हा पूर्ण फेब्रुवारी महिना जाहिराती येतच आहेत आणि प्रेफरन्स तुम्हाला मार्च एंडपर्यंत बघायला भेटतील. ठीक आहे, चालेल. चला आता जास्त जास्त काय बोलण्यासारखं नाही आहे मित्रांनो. महत्त्वाचं एकच आहे की पाठपुरावा गरजेचा आहे. तुमचे मंत्रालयीन कॉन्टॅक्ट, प्रशासकीय कॉन्टॅक्ट वापरणं गरजेचं आहे. बाकी बऱ्याचशा विषयावरती तुम्हाला वेळोवेळी लाईव्हमध्ये माहिती देण्यात येईल. आत्ताच सर्व विषयांवरती माहिती देणं कठीण आहे, कारण बऱ्याच गोष्टीवरती मागं काम चालू असतं आणि एखाद्या गोष्टीवर काम पूर्ण झाल्यानंतर ते रिव्हील करणं हे संयुक्तिक असतं, बरोबर आहे. सागर शेळके सर 100% त्या विषयावरती बोलणार आहोत आपण, काम चालू आहे. धन्यवाद 100 CC. हे काय रोहिणी इंगळे मॅडम म्हणतायत, आमच्या गावातून 5 जागा आणि आमच्या सरांच्या शाळेतून 5 जागा पोर्टल अपलोड झाल्या. रोहिणी मॅडम, त्या गावाचं नाव आणि संस्थेचं नाव सांगा की अहो. असं म्हणजे गावातून आणि सरांच्या शाळेतून म्हणल्यावर कसं समजायचं आम्ही? चला, आकडा तुम्ही चांगला सांगितलेला आहे, 5-5 आकडा म्हणजे चांगला आकडा आहे. 5 आणि 5 10 आकडा तुम्ही सांगितलेला आहे. ठीक आहे, धन्यवाद. चला सर्वांचं धन्यवाद. या काम कार्यालयीन वेळेत तुम्ही लाईव्ह कनेक्ट केलं, 70-71 लोक आले लाईव्हवरती आणि सर्व लोकांनी हा व्हिडिओ लाईक केला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.